नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो आज आपण पाहणार आहोत वडवणी इथलं सर्वात मोठं रेल्वे स्टेशन जे काय आहे आपण त्याची आज संपूर्णपणे आढावा घेणार आहोत. आणि ह्या स्टेशनचा मित्रांनो आपण अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, त्याला मित्रांनो 5 ते 6 महिने झाले असेल तेव्हा आपण आलो होतो. ह्या स्टेशनवर प्रूफिंगचं वगैरे काय काम झालं नव्हतं. तुम्ही माझ्या खाली पण पाहू शकता की जे काही इथं भराव वगैरे टाकला आहे ते देखील इथं टाकलं नव्हता. आणि ह्या साईडला तुम्ही देखील पाहू शकता की ते आपले ह्या पटरीहून त्या पटरीस पलीकडे जाण्यासाठी जे काही इथं जिना वगैरे तयार करण्यात येत असो त्याचं पण काम इथं जोरदार गतीने इथं चालू आहे. सविस्तर माहिती घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये वडवणी रेल्वे स्टेशन. आणि तत्पूर्वी एक मित्रांनो थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जे काही आपलं बीडकडून परळीकडे जाण्यासाठी जे काही स्टेशन आहे त्याच्यामध्ये आपलं जे काही वडवणीचं रेल्वे स्टेशन आहे हे सर्वात मोठं असं रेल्वे स्टेशन आहे. इथं आपलं 1 2 3 4 4 अशा लाईन जे काही रूल आहेत मित्रांनो, 4 पटऱ्या आहेत आणि 3 प्लॅटफॉर्म असं इथली बाजू आहे. साईडला आपण पाहू शकतो की ह्या साईडला आहे परळीकडे जाण्यासाठी मार्ग. इथून 60 किलोमीटर अंतरावर परळी हे गाव आहे. ह्या बाजूला मित्रांनो माझ्या पाठीमागच्या बाजूला इथून अवघ्या 30 ते 35 किलोमीटर अंतरावर बीड हे गाव आहे. बीड पासून 35 किलोमीटर अंतरावर आणि परळी पासून अवघ्या 60 किलोमीटर अंतरावर असणार हे छोटासा तालुका वडवणी हा तालुका आहे. आणि त्या तालुक्याचे हे मोठं असं रेल्वे स्टेशन आहे. पाहूया ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी ह्या रेल्वे स्टेशनची माहिती. आलो मित्रांनो थोडं आतमध्ये स्टेशनचा तुम्ही परिसर पाहू शकता की इथं जे काय आपलं बसण्याचं काम आहे रेल्वे स्टेशन पाशी ते बसण्याचे जे काय चौरस केलेले असतात करण्याचं काम आहे इथं चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या बाजू तुम्ही जे काही इथले कॉलम आहेत मित्रांनो स्टेशनचे प्रूफिंगचे तिथं खाली बसायला केलेलं असतं, तिथले काम कंप्लीट झालेलं आहे. त्याचा फक्त भराव टाकण्याचं काम चालू आहे आणि थोडं बांधकाम चालू आहे. 1 2 3 फक्त 3 पिलरचे इथं काम राहिलं आहे. 3 पिलरचे एक काम झालं की इथलं जे काय मटेरियल आहे मित्रांनो ते काय प्रूफिंगचं काम आहे ते होऊन जातं. आणि मेन राहतं मित्रांनो जे काय खाली आहे गच्ची वगैरे टाकून जे काय व्यवस्थित करण्याचं काम आहे अद्याप इथं मेन विषय असतो ते काम एक राहिलेलं आहे. बांधकाम आपलं जे काय आहे ते 70% बांधकाम कंप्लीट झालं आहे. आणि जे काय स्टेशनच्या बाहेरचं हे काम आहे मित्रांनो हे देखील 60 ते 70% मित्रांनो कंप्लीट झालं ह्या प्रमाणात मानता येईल. आणि राहिलेलं 30% काम आहे उर्वरित एकदम वेगवान गतीने चालू आहे. आणि समोरील बाजूस मित्रांनो तुम्ही ह्या बाजूस माझ्या पाहू शकता की आपण प्लॅटफॉर्म क्रमांक 1 इथं आपली जी काही पहिली प्लॅटफॉर्म आहे ती इथं लावण्यात आलेला आहे. ह्या बाजूस मित्रांनो थोडं 2 इथली जी काही आपली इमारत आहे आपल्या स्टेशनवरची तिचं काम देखील अगदी सुंदर अशा पद्धतीने इथलं काम चालू आहे. आणि आपण जाऊया थोडं स्टेशन भोवती जाऊया आणखी पाहूया इथलं नवीन जे काही काम आहे ते कशा पद्धतीने इथं चालू झाले. मित्रांनो पाठीमागे तुम्ही पाहू शकता की हे आपल्या स्टेशनचं एंट्री एक्झिट पॉईंट. मित्रांनो इथं देखील नाव आणि बाहेरच्या देखील पॉईंटवर नाव येईल. जाऊया थोडं आतमध्ये जाऊया, तिकीट काउंटर तुम्हाला दाखवतो, हॉल देखील दाखवतो कसा आहे.
तर मित्रांनो, हे आहे आपलं वडवणी इथलं तालुक्याचं स्टेशनचं तिकीट काउंटर. तुम्ही पाहू शकता, आतमध्ये देखील पाहू शकता की असा स्पेस आहे, 2-3 माणसं बसण्याचा स्पेस आहे आणि त्याच्या पाठीमागे एक वेटिंगसाठी हॉल आहे. स्टेशन आपलं ते जे काही तिकीट काउंटर आहे ते आहे. आणि हा आहे एंट्री एक्झिट पॉईंट आपल्या रेल्वे स्टेशनचा. भरपूर मोठा असा एंट्री एक्झिट पॉईंट आहे. आणि ह्या बाजूस मित्रांनो असा एक रोड बनवला आहे आणि ते आहे आपलं वडवणी तालुक्याचं गाव. आणि हे जे लोकेशन आहे मित्रांनो आपल्या रेल्वे स्टेशनचं, आपल्या वडवणीपासून जे काही बीड परळी हायवे ते आपल्या बीडकडे जाताना मित्रांनो 2 किलोमीटर आतमध्ये यायचं. तिथून एक छोटासा रस्ता आहे तांड्याकडे जाण्यासाठी. तांड्याकडे तुम्ही आतमध्ये आला की आपले हे काही स्टेशन आहे ते स्टेशनचा परिसर लागून जातो, स्टेशन तुम्हाला लागून जातं. आणि असं आहे आपल्या वडवणीचं रेल्वे स्टेशन. थोडं आतमध्ये देखील थोडं जाण्याचा प्रयत्न करूया. 2 मजली स्टेशन आहे मित्रांनो, हा एक मजला आहे खालचा आणि तुम्ही पाहू शकता की माझ्यावरती त्या बाजूस एक असा मजला आहे. कारण की आपण ह्याचा देखील एक पहिले व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर असं स्टेशनची माहिती देखील सांगितली होती. तुम्ही पाहिलं नसेल ते व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला स्टेशनवरती पण देखील आम्ही त्या व्हिडिओमध्ये माहिती दिली होती. तर आता जाऊया थोडं पुढती आणि पाहूया जी काय आपली रुलाची माहिती आहे, गतिविधी आहे ते कशा प्रकारे चालू आहे. आणि ऍक्च्युली तुम्ही म्हणल्याप्रमाणे 4च हे प्लॅटफॉर्म आहेत का किंवा 5 पटरे आहेत का ते सविस्तर तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आपण रेल्वे स्टेशनचं तुम्ही पाहू शकता, हे आपलं संपूर्ण असं इथून रेल्वे स्टेशन जे आहे इथून संपूर्ण असं रेल्वे स्टेशन आपलं दिसतंय. एवढं रेल्वे स्टेशन आहे तर कशा प्रकारे इथलं काम चालू आहे. आणि अवघ्या आपण रेल्वे स्टेशन समोर बाजू तुम्ही पाहू शकता, 1 आणि 2 इथं 2 प्लॅटफॉर्म आहेत, 2 इथं रोल टाकलेले आहेत. आणि रोलची सिद्धता करण्यासाठी इथं रोल खरंच 5 आहेत हे दाखवण्यासाठी तुम्हाला मी पूर्णपणे प्रयत्न करतो. त्या बाजूला मित्रांनो 2 रोल होते आणि ह्या बाजूला एक तिसरा एक प्लॅटफॉर्म आहे आपला मित्रांनो. ह्या बाजूला एक तुम्ही पाहू शकता हे एक, आणि त्या भोवती इथं 2 मालगाडीसाठी जे आहेत मित्रांनो पाटऱ्या त्या देखील इथं 2 आहेत, रोल देखील हातरलेले इथं 2 आहेत. असे मित्रांनो एकूण असे 5 रोल जे आहेत इथं हातरण्यात आले आहेत आणि 3 प्लॅटफॉर्म इथं वैयक्तिक इथं आपल्या रेल्वे स्टेशनवरती आहेत. आणि भविष्यात त्या बाजूला देखील मित्रांनो एखादा प्लॅटफॉर्म पडू शकतो याची शक्यता इथं वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला होता हे रेल्वे स्टेशनचा परिसर, रेल्वे स्टेशनची माहिती. आणि आपण खूप दिवसानंतर आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनची माहिती काढण्यासाठी आलो होतो, माहिती पाहण्यासाठी आलो होतो. आणि इथलं काम मित्रांनो तुम्हाला अद्याप ओव्हरऑल म्हणलं तर 60% इथलं काम व्यवस्थित झालं आहे आणि राहिलेलं 40% काम मित्रांनो अवघ्या पुढच्या 2 ते 3 महिन्यात हे काम पूर्ण व्हायची सध्याला एक तात्कालीन माहिती आहे. जे काही आपल्या बातम्या आहेत मित्रांनो किंवा जे काही वर्तमानपत्र आहेत त्यानुसार आपलं 7 ते 8 मार्च पर्यंत आपली काही डेमो चाचणी आहे मित्रांनो ती इथं होण्याची शक्यता आहे. पण मला नाही वाटत मित्रांनो, कारण की काम 60% झालं आहे आणि 40% काम जे आहे ते मेन काम आहे, हे होण्यासाठी थोडी वेळ हे लागू शकतो. तर असा होता मित्रांनो आपल्या रेल्वे परिसर, वडवणी रेल्वे स्टेशनची माहिती. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आणि ह्यानंतर मित्रांनो कोणत्या रेल्वे स्टेशनची कुठली तुम्हाला माहिती हवी हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा.
दिन भर सिर्फ यही काम, दूसरा नहीं.